विकासनामा लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. आपण आज माजलगाव येथील वैष्णवी मंगल कार्यालय या ठिकाणी आलो. या ठिकाणी खरोखर माजलगाव शहरामध्ये अ, माननीय मनोज जरांगे पाटील यांच्यावर एक चित्रपट अ, सादरीकरण होत आहे आणि त्या चित्रपटातील माननीय मनोज जरांगे पाटील यांचे पत्नी म्हणून ज्यांचा रोल आहे, आपण आज त्यांच्याशी संवाद साधत आहोत. आपण ताई, मला एक सांगा, आपण एक कुठल्या आणि कशा पद्धतीने आपला रोल अ, आहे अ, चित्रपटामध्ये?
अ, आपला मराठा योद्धा चित्रपट येते, तुम्हाला माहितीच आहे. अ, लवकर प्रदर्शित पण होणार आहे. आपले जरांगे पाटील आहेत, त्यांच्या मी वाईफ सुमित्राताईचं कॅरेक्टर करत आहे.
बरं, तुम्हाला जी अ, हे कॅरेक्टर करत असताना तुम्हाला कशा पद्धतीने तुम्हाला काय वाटतं नेमकं किंवा?
हां, म्हणजे खूप छान प्रकारे मी तिकडं अभिनय केलेला आहे. अ, जसं की सुमित्राताईंनी साथ दिलेली आहे त्यांना जरांगे पाटलांना, तसंच मी त्यांच्या पाठीमागं उभा राहण्याचा पण चित्रपटातून अ, असं काम केलेलं आहे.
खरोखर आता जर आपण पाहिलं तर माननीय मनोज जरांगे पाटील यांचं जे की लाखो करोडो लोक त्यांच्या पाठीशी आहेत आणि त्यांचे अ, जी अ, बोलण्याची पद्धत आणि त्यांचं जी अ, सगळे जी अ, कार्य आहे आणि ते कार्य आपल्याला कशाबद्दल आणि कसं वाटतं नेमकं?
अ, त्याबद्दल मला जास्त काही इन्फॉर्मेशन नाही, बट जसं मनोज दादा जरांगे पाटील आहेत तसंच ते सरांचं पण कॅरेक्टर सेम तसंच आहे, एवढं बोलू इच्छिते.
खरोखर आणि अ, पुढील आता तुम्ही जी चित्रपट केलेला आहे हे किती दिवस झाला आपण म्हणजे अ, चालू केलेली आहे?
अ, दोन ते तीन महिने झाले याचं चित्रीकरण होत आहे. अ, वडवणी अ, म्हणजे पूर्ण बीड जिल्ह्यामध्येच होत आहे याचं शूट.
बरं, कशा कशा पद्धतीने या ठिकाणी या चित्रपटामध्ये किती अ, लोक काम करतायत?
अ, भरपूर, आता स- एवढं सांगता येणार नाही, पण भरपूर आहेत कॅरेक्टर. तीनशे ते चारशे लोकांनी काम केलेलं आहे याच्यामध्ये.
बरं, आणि ह्याची शूटिंग जी आहे माजलगाव ठिकाणी व मोरोड ठिकाणी कशा पद्धतीने शूटिंग झालेली आहे आपल्या?
चांगल्या पद्धतीने झालेली आहे.
लय टाइमपास करायला माणूस.
अ, खूप छान प्रकारे आता आपल्या तिकडचं चित्रीकरण झालेलं आहे, एवढंच बोलू इच्छिते.
खरोखर या ठिकाणी आता ताईंनी सांगितलेलं आहे की माननीय मनोज जरांगे पाटील यांच्या अ, जी पत्नी म्हणून काम करत आहेत त्यांचं एक चांगल्या पद्धतीने त्यांनी रोल केलेला आहे.
तुम्ही आम्हाला रट्टे खाऊ घालता, तुमच्याच भावाच्या हाताने.
त्यांचं या चित्रपटाच्या अ, चित्रपटामध्ये सहभागी झाल्याबद्दल त्यांचं अभिनंदन. खरोखर असं त्यांनी पुढं अ, चित्रपट करत राहावं. त्यांना विकासनामा लाईव्हच्या वतीनं त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. विकासनामा लाईव्ह, बालासाहेब फपाळ, माजलगाव.